तासगाव नगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी स्वबळावर ताकदीने लढणार. नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांची यादी तयार. तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांची पत्रकार परिषदेत घोषणा. तासगाव नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट स्वबळावर लढणार आहे. सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांची यादी तयार आहे. ती योग्य वेळी जाहीर करण्यात येईल, अशी माहिती तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार, ओबीसी सेल जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण, महिला आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष सौ विद्या गायकवाड, महिला आघाडी तासगाव तालुका अध्यक्ष सौ छाया पाटील, शशिकांत मोहिते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
येऊ घातलेला जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपालिका व पंचायत समिती सर्वच इलेक्शनच्या संदर्भात काल मुंबई येथे मुंबई येथे काल माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा ज्यांच्याकडं इलेक्शनचं समन्वयक पद दिलं आहे असे हसन मुश्रीफ साहेब तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील तसेच प्रदेश सरचिटणीस प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील आणि अजितराव घोरपडे साहेब आपल्या तालुक्याचं पालकत्व ज्यांच्याकडे इलेक्शनसाठी दिले आहेत असे अजितराव घोरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी यांच्याबरोबर येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तासगाव तालुक्यातून नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी ही इलेक्शन स्वबळावर लढावे आणि ते घड्याळ चिन्हावर लढावे असा निर्णय झालेला आहे. त्यासाठी सर्वतोपरी मदत अजितदादांच्याकडून मिळेल अशी मिळ मिळणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे. सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवत आहोत. त्यासाठी इच्छुकांनी आमचे शहरचे अध्यक्ष दिनेश पवार तसेच ओबीसीचे उपाध्यक्ष अजय चव्हाण साहेबांच्याकडे सर्वांनी अर्ज स सादर करावेत आणि दोन दिवसात आपण मुलाखती घेऊन मुलाखती घेत आहोत.
T S News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.